चंद्रपूर बाजार समितीत उच्चशिक्षित तरुणांना सुरक्षा रक्षक म्हणून नेमणूक दिल्याने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा मूळ उद्देश चुकीच्या मार्गावर जात आहे. या योजनेअंतर्गत तरुणांना रोजगारांच्या उत्तम संधी उपलब्ध करून देणे अपेक्षित होते, परंतु बाजार समितीकडून त्यांना अशा प्रकारे कमी दर्जाचे काम दिले जात आहे. सुरक्षा रक्षक म्हणून काम करायला लागलेल्या तरुणांकडून ऑटो व इतर वाहनांकडून पैसे वसूल करण्याचे काम करून घेतले जाते असल्याचे चित्र समोर आले आहे. या बाजार समितीची सत्ता भाजप आणि काँग्रेस या दोन पक्षांच्या अभद्र युतीतून निर्माण झालेली आहे आणि ती कायम वादात असते. आता मुख्यमंत्री कौशल्य योजनेचा गैरवापर करून तरुणांचे भवितव्य धोक्यात आणण्याचा प्रकार या बाजार समितीकडून करण्यात येत आहे. यामुळे नागरिकांमध्ये रोष वाढला असून या बाबीवर सखोल चौकशी करण्याची मागणी होत आहे. अशा प्रकारे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे चित्र बदलले जात असल्याने या प्रकरणावर अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करण्याची आवश्यकता आहे.
मी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणतर्फे फॉर्म भरायला होता. प्रशासकीय भवन चंद्रपूरच्या कोर्टमध्ये ऑनलाईन अर्ज व ऑफलाईन अर्ज केला. डॉक्युमेंट जोडून तिथून माझे सिलेक्शन झालं बाजार समिती डिपार्टमेंटला. बाजार समिती डिपार्टमेंटमध्ये मला संत्रा मार्केटमध्ये जॉब मिळाला सकाळच्या शिफ्टमध्ये. सकाळच्या शिफ्टमध्ये मला जे गाडी मोठी वाहन आलं तर 30 रुपये, टू व्हीलर आलं 10 रुपये, मोठ्या वाहनाच्या पावत्या फी वगैरे मला लिहून द्यायचे काम मिळालेले आहे. माझ्यासोबत माझ्या गावचे दोन मित्र वगैरे आहेत, त्यांनी आमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. ग्रॅज्युएशनच्या बेसवर आम्ही अर्ज केलेला होता इथं. सध्या काम आम्हाला गाड्याच्या पावतीचंच दिलेलं आहे.